केवल महाबोधी महाविहार का फंड अगर बुद्धिस्टों के हाथों में आ जाता तो आज बुद्धिस्ट अपनी बुद्धिस्ट यूनिवर्सिटी बना सकते थे, कॉलेज बना सकते थे, हॉस्पिटल बना सकते थे और बौद्ध धर्म के प्रचार प्रसार के लिए विद्वान बौद्ध भिक्षुओं को शिक्षित करके ट्रेनिंग देकर देश भर में प्रचार प्रसार के लिए भेज सकते थे। और उस प्रचार प्रसार से वही होता जो बाबा साहब डॉक्टर अंबेडकर जी का संकल्प संकल्प था, भारत को बौद्ध में बनाने का, वो पूरा होता। पर ये सब नहीं हो रहा। उसके पीछे बस एक ही कारण है कि महाबोधी महाविहार जो है वो बुद्धिस्टों के पास नहीं है, वो हिंदुओं के पास है।
जय भीम, नमो Buddha, जय सम्राट अशोक. मित्रांनो, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी Bhante Vinaycharya, Bhante Gyanjyoti संपूर्ण महाराष्ट्रात धम्म ध्वज यात्रा करत आहेत. या धम्मध्वज यात्रेच्या माध्यमातून महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी जनजागृती केली जात आहे. कशा पद्धतीने महाबोधी महाविहारवरती प्रतिक्रांतीवादी लोकांनी बेकायदेशीररित्या कब्जा करून महाबोधी महाविहारवरती त्यांनी अधिकार दाखवलेला आहे. बौद्ध भिक्षू केवळ शो पीस म्हणून तिथे राहिलेले आहेत. जगभरातून जो करोडो अरबो रुपयाचा निधी त्या महाबोधी महाविहारला मिळत असतो तो निधी वापरण्याचा अधिकार देखील बौद्ध लोकांना नाही. कशा पद्धतीने भंते विनयचार्य यांच्यासोबत षडयंत्र करून त्यांना जेलमध्ये पाठवण्यात आले. शेवटी ते निर्दोष म्हणून त्यांची सुटका झालेली आहे आणि त्यानंतर त्यांनी आता प्रामाणिकपणे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाची सूत्रे आपल्या हातामध्ये घेतलेली आहेत. भंते ज्ञानज्योती आणि भंते विनयचार्य संपूर्ण महाराष्ट्रभर धम्मध्वज यात्रा करत आहेत. भीमराव आंबेडकर यांचा देखील या आंदोलनाला पाठिंबा आहे. डॉक्टर विलास खरात देखील या आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला आहे. आपल्याला माहीतच आहे की सुप्रीम कोर्टामध्ये महाबोधी महाविहाराची केस पेंडिंग आहे. अजूनही यावरती सुनावणी झालेली नाही. तारीख पे तारीख असे या कोर्टाचे चालू आहे. सरन्यायाधीश Bhushan Gawai यांनी यावरती आपले मत व्यक्त करताना म्हटले होते की महाबोधी महाविहार हे बौद्धांचे आहे आणि बौद्धांना देण्यासाठी सर्व काही ते कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून हे बौद्धांना देण्यात येईल, अशा प्रकारचे वक्तव्य सरन्यायाधीश Bhushan Gawai यांनी अगोदरच केलेले आहे. महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी समस्त आंबेडकरवादी बौद्ध भिक्षूंनी सरन्यायाधीश Bhushan Gawai यांच्याकडे मागणी करावी असे देखील काही ठिकाणी म्हणण्यात आले होते. Bhushan Gawai यांना याविषयी चांगलीच कल्पना आहे. त्यांनी तात्काळ महाबोधी महाविहारावरती सुनावणी करून हे विहार बौद्धांना दिले जावे अशी मागणी होत आहे. महाबोधी महाविहार जर बौद्धांना दिले गेले तर जो करोडो अरबो रुपयाचा निधी महाबोधी महाविहाराला मिळत असतो तो निधी वापरण्याचा अधिकार बौद्ध लोकांना प्राप्त होईल आणि त्याद्वारे भारतामध्ये बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार होईल.
सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आर्थिक विकासाचे कार्य केले जाईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेला बौद्ध धम्म, भार बौद्धमय भारत हा साकार होईल आणि असे होऊ नये अशी भीती प्रतिक्रांतीवादी महंत ब्राह्मण लोकांना वाटत असते आणि त्यामुळे महाबोधी महाविहार हे बौद्धांना देण्याच्या मानसिकतेमध्ये ते लोक नाहीत आणि म्हणूनच महाबोधी महाविहार हे हाणून पाडण्यासाठी, आंदोलन हाणून पाडण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न चालू आहेत. दुसरीकडे आकाश लामा आणि त्यांचे गँग देखील हे आंदोलन चालवण्याचे कार्य करत आहेत. बरेच जण असे म्हणत आहेत की आकाश लामा यांनी आंदोलन विकलेले आहे, पैशासाठी निव्वळ स्वार्थासाठी ते आंदोलन करत आहेत. आकाश लामाचे सहकारी भिक्षू सुमित पाल यांनी भंते विनयचार्य यांच्या विरोधात खोटी एफ आय आर दाखल करून त्यांना जेलमध्ये पाठवले होते. आकाश लामा यांचे षडयंत्र जग जाहीर होत आहे. Prakash Ambedkar यांनी देखील या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. प्रथमतः चंद्रशेखर आझाद यांनी पार्लमेंटमध्ये महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा मुद्दा उपस्थित केला. तथागत भगवान गौतम बुद्धांना जिथे ज्ञानाची प्राप्ती झाली त्या ठिकाणी सम्राट अशोक यांनी महाबोधी महाविहार बांधले. हे महाबोधी महाविहार संपूर्णपणे बौद्ध लोकांच्या मालकीचे आहे, परंतु यावरती ब्राह्मण महंत लोकांचा कब्जा आहे. तो कब्जा काढून महाबोधी महाविहार बौद्धांना देण्यात यावी अशी मागणी केलेली आहे. रामदास आठवले हे देखील प्रधानमंत्री मोदी यांना भेटलेले आहेत आणि महाबोधी महाविहार या बौद्धांना देण्यात यावे अशी मागणी त्यांनी केलेली आहे. काँग्रेसच्या राज्यकाळामध्ये महाबोधी महाविहार ब्राह्मण महंत लोकांना देण्यात आले असे उत्तर मोदी यांनी दिलेले आहे. आम्ही प्रयत्न करू की महाबोधी महाविहार बौद्धांना देण्यात यावे. म्हणजे एक प्रकारचे उडवाउडवीचे उत्तरे चालू आहेत. या लोकांना महाबोधी महाविहार बौद्धांना द्यायचे नाहीत, यांच्यामुळे महाबोधी महाविहार महंत लोकांना गेले, यांच्यामुळे हा कायदा आला, अशा प्रकारचे हे लोक करत आहेत. सध्याच्या सरकारजवळ हा अधिकार आहे, बहुमत आहे. या बहुमताच्या जोरावर ते असा कायदा करून एकोणीसशे एकोणपन्नास साली तयार करण्यात आलेला बी टी ॲक्ट रद्द करून बौद्ध लोकांना देण्यासाठी नवा कायदा करू शकतात. त्यांच्याजवळ अधिकार असून देखील ते करत नाहीत आणि हा कायदा ह्या सरकारमुळे आला अशा प्रकारचे वक्तव्य करून हे केवळ वेळ मारत आहेत. स्वतः मोदी जेव्हा बौद्ध राष्ट्र श्रीलंकेत गेले तेव्हा तेथील प्रमुख बौद्ध भिक्षूंनी महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या आईने बौद्धांना देण्यात यावे असे त्यांना निवेदन दिले होते. तेथील बौद्ध जनतेने जोरदार निदर्शने करत महाबोधी महाविहार बौद्धांना द्यावे अशी मागणी केली होती. तरी देखील यांच्यावरती कोणताही फरक पडलेला नाही. हे विदेशात जातात, आम्ही बुद्धाच्या देशातून आलेलो आहे असे सांगतात आणि करोडो अरबो रुपये मिळवतात आणि येथे येऊन मात्र बुद्धांच्या विरोधात हे लोक काम करत असतात. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जसे सांगितलेले आहे त्यांच्या मार्गावर चालणे गरजेचे आहे. आपल्या समाजातील बरेचसे लोक बावीस प्रतिज्ञाचे उल्लंघन करणारे आहेत. आपले समाजातील लोक या प्रतिक्रांतीवादी लोकांचे कार्य करत आहेत, त्यांचेच मिशन पुढे नेण्याचे कार्य करत आहेत, त्यांचीच व्यवस्था मजबूत करण्याचे कार्य करत आहेत.
बाबासाहेब आंबेडकरांनी बावीस प्रतिज्ञा आपल्याला यासाठी दिली कारण की आपण प्रामाणिकपणे बौद्ध धर्माचे आचरण करू शकू. भविष्यामध्ये जी गुलामगिरी आपण भूतकाळामध्ये सहन केली होती ती भविष्यात गुलामगिरी पुन्हा येऊ नये यासाठीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बौद्ध धर्माची दीक्षा अंतर्गत हे बौद्ध धर्माचे प्रामाणिकपणे आचरण व्हावे. बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आपल्या भारतीय संविधानाच्या माध्यमातून बौद्ध धर्माच्या माध्यमातून जे हक अधिकार दिलेले आहेत ते हक अधिकार सुरक्षित राहावेत, आपले स्वातंत्र्य अबाधित राहावे यासाठी त्यांनी आपल्याला बावीस प्रतिज्ञा दिलेली आहेत. बावीस प्रतिज्ञाचे पालन यासाठी करायचे आहे की आपण पुन्हा एकदा गुलामगिरीमध्ये पडू नये, परंतु त्याचे महत्त्व आपल्या लोकांना कळत नाही. धम्माचा प्रसार प्रचार जसा व्हायला हवा तसा तो झालेला नाही. महाबोधी महाविहारासाठी समस्त बहुजन समाजाने एकत्र येणे गरजेचे आहे, परंतु हा बहुजन समाज मनुस्मृतीच्या गुलामगिरी व्यवस्थेमध्ये अडकलेला आहे. याला यातून बाहेर काढणे गरजेचे आहे. चंद्रशेखर आझाद असो, Prakash Ambedkar असो, sujat ambedkar असो, असे सर्व या समस्त आंबेडकरवादी बौद्ध नेत्यांनी एकत्र येऊन महाबोधी महाविहारासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. मित्रांनो, जगभरातून देखील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला पाठिंबा मिळत आहे. या आंदोलन यशस्वी करण्यासाठी आंतरराष्ट्रीय सहकार्य मिळत आहेत. हे आंदोलन आपण प्रामाणिकपणे पुढे नेणे गरजेचे आहे आणि यासाठीच धम्मध्वज यात्रेचे आयोजन करण्यात आलेले आहे. आपण देखील लाखोंच्या आणि करोडच्या संख्येने या यात्रेमध्ये सहभाग घेऊन महाबोधी महाविहार मुक्तीसाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे, आपले परम कर्तव्य आहे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवर व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धम्म प्रसार प्रचारात सहकार्य करावे ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.